आहे. त्यांनी की 2024 ते 2029 या कालावधीमध्ये तुम्ही मोदीला पुन्हा सत्तेवरती आणलात, पुन्हा सत्तेवरती आणलं तर आपण लक्षात घ्या, या देशाचा नकाशा कसा होता हाच तुम्हाला कळणार नाही. देशाचा नकाशा कसा आहे हा तुम्हाला असताना कळणार नाही. दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्री असताना जे गोधरा झालं आणि प्रधानमंत्री असताना जे मणिपूर झालं, हे गल्ली गल्लीमध्ये घडल्याशिवाय राहणार नाही, हा त्यांनी इशारा त्या ठिकाणी दिला. आणि तिसरा आणि चौथा तो म्हणाला की लोकशाही संपेल आणि संविधानही बदललेला असेल. मी इथल्या असणाऱ्या मुस्लिम बांधवांना विचारतो, औरंगजेबचं स्टेटस पोरांनी ठेवलं, मुस्लिम यंगर जनरेशननी ठेवलं, त्यावेळेस तुमच्या बाजूला काँग्रेस आली होती का? वाचवायला आली होती का? ही देशमुख कुटुंब तुम्हाला वाचवायला आलं होतं का? नाना पटोले तुम्हाला असणारा वाचवायला आले होते का? आज असणारा मला असणारा मुसलमान म्हणतो तुम्ही काँग्रेसबरोबर गेला नाहीत. अरे मी त्याला म्हटलं तुला एकही तिकीट दिलं नाही, एकही मुसलमानाला तिकीट नाही, त्याची फिकीर पहिल्यांदा कर ना. या मुसलमानांचं कसं आहे की घरातलं कधी बघत नाही, शेजाऱ्याचं बघतात, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून मुसलमानांना म्हणणे तुझ्या घरातलं बघ ना पहिल्यांदा. औरंगजेबचा असणारा स्टेटस झाल्यानंतर भयभीत होतास, पूर्णपणे भ्यायलेला होता. वंचित बहुजन आघाडीनेच औरंगजेबच्या मजारवरती चादर चढवली आणि आव्हान दिला की हिंमत असेल तर आमच्यावरती केसेस करता, त्या मुसलमानांवरती काही केसेस करताय. त्याच्यामुळे माझा असणारा इथल्या मुस्लिम समाजाला आव्हान आहे की मौलवी हा फार चांगला आहे, मौलवी हा जो आहे तो फार चांगला आहे, माणूस म्हणून फार चांगला आहे, पण त्याचा मुसलमानाशिवाय इतरांशी संबंध नाही अशी परिस्थिती आहे. मौलवींची असणारी उठबस ही गैर मुसलमानांमध्ये फार कमी आहे आणि म्हणून गैर मुसलमानांमध्ये काय चाललंय याचं मौलवीला माहिती नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून मी असताना मुस्लिम समाजाला आवाहन करणार आहे की या निवडणुकीमध्ये मौलवींचं अजिबात ऐकू नका, या निवडणुकीमध्ये अजिबात मौलवींचं ऐकू नका. जो आपल्या बाजूने लढतो, जो पक्ष आपल्या बाजूने उभा राहतो त्याच्याच बाजूने आपण उभा राहा अशी असणारी परिस्थिती आहे.
मग तो हिजाबचा प्रश्न असेल, तो हिजाबचा प्रश्न असेल किंवा मोहम्मद पैगंबरांचा असणारा विटंबना करणारा असेल, लढण्यासाठी कोणी उभं राहिला असेल तर वंचित बहुजन आघाडीच उभी राहिलेली आहे, हे लक्षात घ्या. उद्याच्या ह्या लढाईमध्ये काँग्रेसचे जे उमेदवार आहेत, काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत, मी असणाऱ्या मुस्लिम बांधवांना आवाहन करतोय की लिहून घ्या की तुम्ही आमच्या बाजूने उभे राहणार आहात म्हणून सांगा. लिहून दिलं तर मतदान द्या, लिहून दिलं नाही तर त्यांना अजिबात मतदान करू नका. कुठेतरी तपासलं पाहिजे आपण, कुठेतरी आपण तपासलं पाहिजे. पण आपल्याला असं दिसतंय भारतीय जनता पक्ष हे आता लातूर जिल्ह्यातले सुद्धा अनेक जणांना गिळंकृत करते असं मला दिसतंय. इन्क्वायरी खाली आहे. MIDCच्या जमिनी ज्यांनी ज्यांनी बळकावलेल्या आहेत त्यांची इन्क्वायरी सुरुवात झालेली आहे. इलेक्शनच्या नंतर ते आपल्या BJPच्या घरी आपल्याला दिसतील. बरेच आहेत, नावं नाही घेत मी, फक्त तुम्हाला इशारा दिला की MIDCच्या ज्या जमिनी ज्यांनी ज्यांनी बळकावलेल्या आहेत ते सगळेजण वळताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसतील. आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना ह्या ठिकाणी, माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना ह्या ठिकाणी की आपण जोमाने मतदान करायचे, जिद्दीने मतदान त्या ठिकाणी करायचं आहे. मतदानाचा टक्का हा कमी होतोय अशी परिस्थिती आहे, त्याची आपल्याला फिकीर करण्याची गरज नाही. ज्यांनी दोन इलेक्शनमध्ये 14 आणि 19मध्ये भरघोसपणे BJPला मतदान दिलं, मोदीला मतदान दिलं, त्याचा भ्रमनिरास झालेला आहे आणि तो मतदान करत नाही, तो मतदान करत नाही. मी जसं म्हणालो की त्याच्यासमोर आता असा प्रश्न आलेला आहे की 17 लाख हिंदू कुटुंब हे आपण मोदीला सत्ता दिल्यामुळे नागरिकत्व सोडून परदेशी गेली अशी परिस्थिती आहे. आणि दुसऱ्या बाजूला याच मोदीला सत्ता दिल्यानंतर 2014ला भारतावरती फक्त 26 रुपयाचं कर्ज होतं, 26 रुपयाचं कर्ज होतं. मोदी आता सत्ता सोडता सोडता त्यांनी असणारं हे 100 रुपयाचं कर्ज 84 रुपयावरती केलेलं आहे आणि 2 वर्षामध्ये हप्ता जर फेडले नाही तर ते 96 रुपयावरती त्या ठिकाणी जाणार आहेत. त्यांच्या लक्षात आले की मोदी हा दारुड्या आहे, म्हणजे दारुड्याची वृत्ती जी आहे तीच मोदीची असणारी वृत्ती आहे. या देशाच्या अर्थव्यवस्थेला वाचवायचं आहे. मी या सगळ्या तरुण मित्रांना आवाहन करतोय की मोदीने तुम्हाला फसवलं याच्याबद्दल आता काय करता येत नाही. आम्ही तुम्हाला त्यावेळेस सांगत होतो, हे असणारं जुमलेबाजी आणि जुमलेबाजीशिवाय दुसरं काहीच मिळणार नाही. माझं आव्हान आहे ह्या पिढीला की वंचितच्या पाठीमागे आपण उभं राहा. यांनी जशी आर्मी संपवण्याचा प्रयत्न केला, अग्निशामक दल तिथे असताना, अग्नि वृत्ती तिथे असताना ते 4-4 वर्षाचा, अरे आर्मीमध्ये 18 वर्ष 20 वर्ष राहिल्यानंतर तो सोल्जर त्या ठिकाणी असताना होतो आणि 4 वर्षामध्ये तो काय सोल्जर होणार आहे. आर्मीचा सुद्धा वाटोळं लागणाऱ्या माणसाला त्याचं आपण वाटोळं मतदानाने करा, हे आव्हान करतो, हे आव्हान करतो आपल्या सगळ्यांना. आणि कुठे गेले उमेदवार? आपले उमेदवार आहेत, यांची निशाणी, यांची निशाणी, यांची निशाणी, यांची निशाणी, गॅस सिलेंडरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजयी करा हे आवाहन करतो आणि आपली रजा घेतो. जय भीम, जय भारत.
वंचित बहुजन आघाडीचा. कृपया सर्वांनी जागेवरती बसायचं आहे. 2 मिनिटं आपण जाऊ नये. मान्यवरांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे. या ठिकाणी या सभेचं आभार प्रदर्शन ठेवण्यासाठी मी ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट सुभेदारजी मादळे यांना विनंती करतोय, आपण या सभेचा आभार या ठिकाणी ठेवा.
लातूर Loksabha मतदारसंघ सार्वत्रिक निवडणूक 2024 वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय नरसिंहराव Udgir-